आपन आवाज 24 नूस। आवाज मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई न केल्याच्या निषेधार्थ मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांचे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषण मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेत्तीसाव्या जयंतीस उपस्थित न राहिल्याने व त्यांनी केलेल्या गैरकारभाराच्या चौकशीची मागणी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी याकरिता मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायतचे सदस्य कपिल कबाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर नऊ जुलै दोन हजार चोवीसपासून सोळा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन केले होते मिरज तालुक्यातील सर्वपक्षीय पक्ष संघटना व आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिया आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला होता याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीने मालगावची ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या काळातील दफ्तर चौकशी करण्यासाठी समिती गठीत करून चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते त्यानंतर बेमुदत ठिया आंदोलन पंधरा दिवसांकरिता स्थगित करण्यात आले होते चौकशी समितीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करून देखील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई न करता त्यांना कारवाईपासून वाचवण्यासाठी विभागीय चौकशी सुरू केले असल्याचे वर्तमानपत्रातून समजले असता मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे निवेदन सादर करून ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन देऊन सुद्धा त्यांना अभय दिले असल्याने त्यांच्यावर येत्या चार दिवसात निलंबनाची कारवाई करावी अन्यथा दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून मिरज पंचायत समितीसमोर अमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन सादर केले आहे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी व उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ग्रामविकास अधिकारी जगताप यांना अभय दिल्याने मिरज तालुक्यातील आंबेडकरी समाजामध्ये त्यांच्याविषयी तीव्र भावना निर्माण झाल्या आहेत आवाज ट्वेंटी साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री ते मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला उपस्थित न राहिल्याने त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी म्हणून बेमुदत ठिय्या आंदोलन नऊ जुलै रोजी पंचायत समितीसमोर आम्ही केलं होतं त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमून ग्रामसेवक जगताप यांच्या कार्यकालातील दप्तराची चौकशी झाली तसा चौकशी समितीने अहवाल जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केलेला आहे व त्या अहवालानुसार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याच्यावरती शहानिशा करून कारवाई करणे गरजेचं होतं परंतु कारवाई टाळून त्या ग्रामविकास अधिकाऱ्याला अभय देण्याचं काम हे जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे जिल्हा प्रशासनाने त्याची विभागीय चौकशी लावलेली आहे परंतु आमची मागणी ही विभागीय चौकशीची नसून आमची मागणी त्यानं केलेले चुकीबद्दल त्याच्यावरती शासनाने कठोर कारवाई म्हणजे निलंबनाची कारवाई करणं गरजेचं असताना त्याला अभय देण्याचं काम जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे आम्ही काल उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की येत्या चार दिवसामध्ये त्याच्यावरती निलंबनाची कारवाई न झाल्यास मिरज पंचायत समितीसमोर बेमुदत आमारून उपोषण मी स्वतः तुषार खांडेकर उपसरपंच मालगाव व आमचे सहकारी यांच्या वतीनं करण्यात येणार आहे मी प्रशासनाला आवाहन करतो त्यांना विनंती करतो की राजकीय दबावाला बळी न पडता आपण आपल्या शासकीय जे आपल्याला अधिकार आहेत त्याचा वापर करून जो ग्रामसेवक चूक झाले असेल तर त्याची चौकशी अहवालानुसार योग्य ती कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा नाहीतर आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आम आज आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्या बाबासाहेबांच्या नावासाठी आमचा जीव गेला तरी चालेल पण आमरण उपोषण आम्ही येत्या चौदा तारखेपर्यंत पासून सुरू करणार आहोत हे सांगतो जय भीम जय जिजाऊ जय शिवराज जय भीम जय संविधान अशा स्पष्ट बेघलक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब करा